Arihant super market आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
सर्वांना जय शिवराय. आपल्या शिवजन्मभूमी junnar तालुक्यात आपलाच एक सहकारी मराठी बांधव राजाभाऊ भोर यांनी हिवरे गावात हे उपोषण चालू केलं. त्याचं कारणच असं आहे की आपण पाहतो गेल्या काही दिवसांपासून आंतरवाली सराटीमध्ये आपलं मराठी समाजाचं नेतृत्व करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे उपोषण चालू केलं त्याच्या समर्थनार्थ आपला सहकारी बांधव राजाभाऊ भोर त्या ठिकाणी उपोषणाला बसले. आणि आपण पाहतो गेल्या 6 दिवसापासून या सरकारला कुठली जाग येत नाही. बाबा 6 दिवसात राजाभाऊला भेटायला सरकारचा एकही माणूस आला नाही. काल तहसीलदारांना फोन करणारा त्या वगैरे ते आले आणि 6 दिवसापासून जर हे लोकांच्या जीविताशी जर खेळत असते, जरांगे पाटलाच्या नाकातून रक्त येत होतं. कोर्टाने ऑर्डर दिली त्यांना पाणी तरी चालू करा. सरकारला काय नाही पडलं, कोर्टाला पडलंय की माणूस जगला पाहिजे. मराठा समाजाने आतापर्यंत 58 मोर्चे केले, शांततेत मोर्चे केले. मराठा समाज सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारा समाज आहे. परंतु सरकारमध्ये काही बेजबाबदार मंत्री, छगन भुजबळ असेल, फडणवीस असतील, नारायण राणे असतील, काय बोलतात ते? नारायण राणे म्हणतात मनोज जरांगे पाटलांच्या डोक्यावर परिणाम झालाय. छगन भुजबळ सारखा मंत्री म्हणतोय नाभिक समाजाला की मराठ्यांची दाढी करू नका. म्हणून व्यावसायिक नाभिक समाज आपले बांधव आहे, एखादा सलून व्यवसाय असं म्हटलंय का? हे चुकीचं राजकारण करतात. हे जे मंत्री आहेत, हे जे मंत्री आहेत चुकीचं राजकारण करतात. ते काल पण आम्ही त्या ठिकाणी निषेध नोंदवलाय. छगन भुजबळ सारखा बेजबाबदार मंत्री सलून व्यावसायिकांना जर असं आव्हान करत असेल, आम्ही अनेक सलून व्यावसायिकांना भेटलो, त्यांनी सांगितलं आमचं हे म्हणणंच नाही, जे तुम्ही काय जाती धर्मात काय तेढ लावताय का, जाती धर्मात काय भांडणं लावताय का? आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांना मानणारी माणसं आहे, छत्रपतींच्या विचारांना मानणारी माणसं आहे. या ठिकाणी मराठा समाजाचं म्हणणं एवढंच आहे, कोणाच्या ताटातलं नको, आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण द्या. किती दिवस पोरांनी आमच्या डोनेशन भरायचे, आज डॉक्टर करायचे, इंजिनियर करायचे, 50-50 लाख रुपये डोनेशन भरायला लागतात. त्यावेळेस कुठं जातं सरकार? त्याच्यामुळं या ठिकाणी मराठा समाजाची तीव्र मागणी, आम्हाला शिक्षणाबाबत तरी तरतूद केली पाहिजे, आरक्षणाच्या बाबत या सरकारने तरतूद केली पाहिजे. जरांगे पाटलासारखा मराठा समाजाचा नेतृत्व करणारा माणूस ज्यावेळेस मुंबईला गेला आणि मुंबईच्या APMC मार्केटमध्ये त्यांना अडवण्यात आलं मुख्यमंत्र्यांच्या शिष्टमंडळांनी, आणि शिष्टमंडळांनी सांगितलं की तुमच्या आरक्षणाचा मार्ग आम्ही मोकळा करून देतो. आणि जरांगे पाटलासारखा बिचारा आपला भोळा बाबडा माणूस, त्यांनी विश्वास ठेवला या सरकारवर आणि आजपर्यंत त्याला उपोषणाची वेळ मग आज हे बघा, आपण रस्ता रोको करतोय, कोणता पुढारी आला इथं? सरपंच भाऊ पाटील पायात भेटले माणूस बसला, याला म्हणतात मराठा.
सगळे राजकारण बाजूला ठेवून, सगळे पक्ष बाजूला ठेवून, आज पक्षाचं कार्य पक्ष सगळे बाजूला ठेवले, सगळे मराठा म्हणून एकत्र आले. आणि निश्चितपणे जर आपले ही जर मागणी सरकारपर्यंत जर तीव्रतेने सरकार घेणार नसेल तर ही शिवजन्मभूमी आहे, हा junnar तालुका आहे, इथं आम्हाला तीव्र स्वरूप द्यायला लावू नका. येणारी शिवजयंती 19 तारखेला अनेक मंत्री या ठिकाणी शिवनेरीला येणार आहे. छगन भुजबळ आम्ही पाय ठेवून देणार नाही इथं. आणि निश्चितपणे या ठिकाणी आमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही गांभीर्याने घेतलं पाहिजे. या ठिकाणी सगळं पोलीस डिपार्टमेंट आहे, पोलीस डिपार्टमेंटचं साहेब कायम सहकार्य आहे. जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईला गेले त्यावेळेस रात्रभर पोलीस 3-3 वाजेपर्यंत, 4-4 वाजेपर्यंत पोलीस बांधव त्या ठिकाणी थांबत होते. परंतु सरकार जर गांभीर्याने घेणार नसेल, आज निश्चितपणे आपण पाहतोय की जरांगे पाटलांचा जीवन मरणाचा प्रश्न झालाय. आमचा सहकारी राजाभाऊ भोर याच्या जीवन मरणाचा प्रश्न झालाय. दोन लहान लेकरं आहे, दोन लहान लेकरं आहे, घरी त्याचं कुटुंब आहे, काय करायचं? किडनीला इन्फेक्शन झाले त्याच्यामुळे ही भावना त्या ठिकाणी सरकारने गांभीर्याने लक्षात घेतली पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी जरांगे पाटलांना त्या ठिकाणी जेवढ्या मागण्या आहेत मराठा समाजाच्या त्या ठिकाणी सरकारने लक्षात घेऊन त्याच्यावर मार्ग काढला पाहिजे. नाहीतर येणाऱ्या जी शिवजयंती आहे निश्चितपणे मराठा समाज त्या ठिकाणी तीव्र रूप घेतल्याशिवाय राहणार नाही. मी जास्त वेळ घेत नाही. सगळ्या मराठा समाजाच्या वतीने हीच विनंती करतो की सरकारने गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे. मनोज जरांगे पाटील असतील, राजाभाऊ भोर सारखे अनेक महाराष्ट्रात उपोषणाला आपली लोक बसले, त्यांचा पण त्या ठिकाणी सगळ्यांनी विचार केला पाहिजे. जास्त वेळ न घेता पुन्हा एकदा फक्त शेवटची एकच घोषणा देतो, अरे एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्त्वाची. वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी पाहायला मिळतात. मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधनं वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात. मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. narayangaon या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला जातोय. भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर मार्केटतर्फे दिनांक 1 फेब्रुवारी ते 10 मार्च 2024 दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंत व्हा. तांदळाच्या एकूण 100 पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध. 1 किलो, 5 किलो व 10 किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत. तर अगदी अर्धा किलोपासून ते 30 किलोपर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत. दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत. अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, शुभम सृष्टी सोसायटी समोर, narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9960 719198 तसेच 9096889898. महाराष्ट्र तांदूळ महोत्सव, तेही आपल्या narayangaonमध्ये अरिहंत सुपर मार्केटमध्ये. अतिशय चांगल्या दर्जाचा, उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये. हा भाव संपूर्ण junnar तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही. 100पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. Arihant super market, Kolemala road, Narayangaon. आताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा.